आणि जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रियंकाताई आहेर सुद्धा आहेत. तुम्ही ताई, तुम्ही शिबिराबद्दल काय सांगाल, अभिप्राय द्या शिबिराबद्दल.
शिबिराबद्दल मी एवढंच सांगेल की हे शिबिर महिला जे आहेत, जे मोकळ्या ह्या बोलू शकत नाही, तर त्यांनी या शिबिराच्या माध्यमातून आपले जेही काही प्रॉब्लेम असेल, महिलांना अनेक असे प्रॉब्लेम असतात, त्यांनी या शिबिरांमधून माध्यमातून त्यांनी आपले जे आजार असेल त्यांना निश्चितच त्यांनी सांगायला पाहिजे आणि त्यापासून मुक्त व्हायला पाहिजे. महिला ही जर चांगली प्रकृती जर आरोग्य जर चांगलं असेल तर निश्चितच ती घर सांभाळू शकेल, परिवार, मुलांना चांगले करू शकेल. आणि त्या जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यायला पाहिजे की या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर नरवाडे गुरुजी यांनी खरोखर हे शिबिर राबवून त्यांनी या ठिकाणी खूप मस्त हा उपक्रम राबवलेला आहे. असाच त्यांचा प्रत्येक तालुक्याने प्रत्येक गावागावामध्ये जाऊन या ठिकाणी महिलांना निश्चितच ते या त्यांच्या आजारापासून मुक्त करणार अशी मी या ठिकाणी अपेक्षा करते. जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी सहभागी होऊन त्यांचं ट्रीटमेंट करावं एवढीच या ठिकाणी.